Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थिती.
Parbhani जिल्ह्यातील पोखर्णी नृसिंह मंदिर हे प्रसिद्ध मंदिर आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून या नृसिंह मंदिराच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात. ज्या ठिकाणी दारूचं दुकान बसणार आहे त्या परिसरात धार्मिक स्थळ तर आहेच, याचबरोबर शाळा आणि क्लासेस आहेत. त्यामुळे येथील परिसरात विद्यार्थी मोठ्या संख्येने येतात. त्यामुळे परिसरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना या दारूच्या दुकानामुळे त्रास होऊ शकतो. म्हणून मंदिर परिसरात असलेल्या दारूचं दुकान तेथून हलवण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी लोकप्रतिनिधी पत्रकार कुंडलिक पवळे, प्रभाकर भालेराव, मिथुन पवळे, विकास पवळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे याबाबत लेखी तक्रार आणि उपोषणाचा इशारा दिला होता. यावरून अद्यापही कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे येत्या दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
मी कुंडलिक सखाराम पवळे, राहणार आंबेटाकळी, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी असून मी नात्यानं एक परभणी जिल्ह्याचा एक पत्रकार व वंचित बहुजन आघाडीचे कार्यक सामाजिक कार्यकर्ते असून मी कोटमवाडी ता तालुका परभणी येथे अवैधरित्या देशी नवीन देशी दारूचं दुकान होत आहे, हे हो रद्द हो व्हावे या मागणीसाठी मी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज आमरण उपोषण बसलो आहे. या मागणीसाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आदेश रद्द करावे व पोलीस अधीक्षक साहेबांनी परभणी शहरातून अवैध मार्गाने मार्गाने दारू मोठ्या विक्री होत आहे ती बंद करावी या मागणीसाठी मी आमरण उपोषणाला बसलो आहे. व कोटमवाडी मौजे कोटमवाडी शिवारामध्ये अवैधरित्या बांधकाम नवीन देशी दारू दुकान होत आहे व पोखर्णी नरसिंह मंदिर मोठ्या प्रमाणात आहे, भाविक लोक आहेत, कॉलेज आहेत व
म्हणजे मंदिर परिसरात अ, हे दारूचं दुकान आहे का?
दुका दुकान व्हा नवीन व्हायलंय, हा उद्घाटन होणार आहे.
व्हायला म्हणजे उद्घाटन होणार आहे ते.
हे सध्या बांधकाम चालू आहे,
मंदिरापासून हे दारूचं दुकान किती अंतरावर आहे?
दोन किलोमीटरवर आहे.
म्हणजे मंदिर परिसरात आहे,
मेन पोखर्णी नरसिंह फाटा, गंगाखेड ते परभणी रोड ह्या ठिकाणावर होते, मार्गावर आहे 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 ते रद्द करावं मागणी आहे.
म्हणजे मा त्या मार्गावर आहे, मंदिराच्या जाण्याच्या मार्गावर ते दारू- दारूचं दुकान आहे. बरं, अशी तुमची मागणी आहे. बरं, आज उपोषणला तुम्ही बसलेत आज.
आज उपोषणाला बसलो आहे.
बरं बरं. आणि प्रशासनाला प्रशासनाने काय म्हणजे तुम्हाला आश्वासन वगैरे दिलं का काही कारवाई?
काय नाही, मागे वेळेस जिल्हाधिकारी साहेबांनी अर्ज राज्य उत्पादक शुल्क विभागाला परभणी पत्र पाठवलं होतं, पण त्याच्यावर कोणतीही तत्काळ कारवाई झालेली नाही.
पत्र पाठवलं
या हां तर त्या मागणीसाठी मी उपोषणाला बसलो आहे.
म्हणजे जशाच तसं आहे आता सध्या. बर,
तरी नवीन हे देशी दारू दुकान होऊ नये व मोठ्या प्रमाणात आवक जावक लोकांच्या गर्दी, लोक नरसिंह मंदिराला भाविक लोक येतात व कॉलेज आहेत, जायकवाडी परिसर आहे,
असे बरं.
शाळा, महाविद्यालय आणि अं, म
महाविद्यालय आहे. दारू पिऊन गो गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. याकरिता गावगाव गावगाव दारू विक्री होत आहे. परभणी शहरातून शंभर ते दीडशे बॉक्स पोक पोखर्णी, नरसिंहा, दैठणा, रामपुरी, उमरी, शिंगणापूर ह्या परिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात विक ब्लॅकमेल विक्री होत आहे.
विक्री होत आहे.
ही बंद करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी उपोषणाला बसलो आहे.
अं, म्हणजे
तर मागणी मा- मागणी करावी, हीच नम्र मान्य करावी.
मागणी मान्य करावी. बरं, उपोषणास आता बस बसणार आहे, म्हणजे मागणी मान्य होऊस तर उपोषणास,
न केली तर मी दहा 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 दोन हजार पंचवीसला आंदोलन करण्याचा इशारा दे दे-
म्हणजे दहा ऑक्टोबरला तुम्ही आंदोलन करणार आहे.
आंदोलन करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.